नमस्कार, गृहिणी टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या कलश पूजेसाठी साडी कशी शिवायची. तर इथे मी एक तांब्या घेतलेला आहे. तुम्ही जो पण कलश वापरणार आहात पूजा मांडण्यासाठी तो कलश घ्या. त्याचा जो वरचा गळा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तो किती इंचाचा येतोय त्याच्यात 3 पट जास्त इथे तुम्हाला घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 3 पट जास्तीचं लांबीला कापड घ्यायचं आहे, जेणेकरून चुन्या केल्यानंतर ना ते बरोबर आपल्याला तांब्याच्या गळ्याला बरोबर बसेल.
इथे माझ्या तांब्याचं माप 11 इंच आलं होतं. 11 इंचाचं 3 पट 33 होतं. मी 33 इंचाचं लांबीला
कापड घेतलेलं आहे आणि उंची आलेली आहे 9.5 इंच. खरं तर उंची कमीच आहे, पण मी इथे जास्त ठेवली आहे. त्यानंतर ना साडीच्या दोन्ही साईडला टीप मारून झाल्यानंतर इथे तुम्हाला साडी कडक असेल, फॅब्रिकचा काठ जर कडक असेल तर ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या सेट डायरेक्ट मशीनवरती होणार नाहीत, म्हणून तुम्हाला अगोदरच सेट करून त्याला पिन लावून घ्यायच्यात.
साईडला अशा प्रकारे टीप मारून घ्यायची आहे.
इथे मी जशा व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत तुम्हाला करून घेतल्यात तशाच. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला प्रेसही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्लेट टाकताना जास्त त्रास नाही होणार, त्या पटपट आणि व्यवस्थित टाकता येतो. अशी वरच्या बाजूला एक अर्धा एक इंच सोडून टीप मारून घ्यायची आहे, पूर्ण प्लेट सेट करून घ्यायची आहे. त्यानंतर ना 2.5 इंच इतकी रुंद आणि लांबी मी मोजली नाही, अंदाज पंचच घेतलेली आहे ही पट्टी. इथे पाहू शकता त्या पट्टीचा 6 ते 7 इंच सोडून मार्क करून घ्यायचा आहे आपल्याला. 6 ते 7 इंचावरती असं इथे मी 7 इंचावरती मार्क केलेला आहे आणि 7 इंचाच्या पुढे आपल्याला ही पट्टी साडीवरती लावून घ्यायची आहे वरच्या बाजूने फोल्ड करण्यासाठी. इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला पट्टी ही लावून घ्यायची आहे. पट्टी लावून घेतल्यानंतर ना त्यावरती मी लेस लावणार आहे. तर तुम्हाला हवी असेल तशी तुम्ही लेस लावू शकता. मी इथे माझ्या साडीला समोसा लेस लावली आहे, जी त्रिकोण त्रिकोण असते छोटीवाली, ती 5 रुपये मीटर येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. आपल्या चॅनलवरती असेच वेगवेगळे नवनवीन ट्रेंडिंगचे व्हिडिओ येत असतात, ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ना त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
साडीला वरच्या बाजूने गोट लावून झाल्यानंतर ना मी त्याच्या पिना काढून घेतलेल्या आहेत आणि आता पुढे जी सोडलेला आहे पट्टी आहे सोडलेली ती फोल्ड करून आपल्याला त्यावरती टिप मारून घ्यायची. ही पट्टी आपण कलशला साडी बांधण्यासाठी केलेली आहे, नॉड म्हणून ठेवलेली आहे. वेगळी अशी नॉड इथे लावली नाही, डायरेक्ट पूर्ण अखंड पट्टी ठेवलेली आहे. तुम्ही हवी असेल तर वेगळी नॉडही लावू शकता. दोनही साईडला मी अशाच प्रकारे टीप मारून घेतली आहे. आता इथे ओढणीसाठी आपल्याला दुसरं फॅब्रिक तयार करायचं आहे. मध्ये माझ्याकडून कट पडला म्हणून मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. आणि हे डबल फोल्ड आहे 12 इंच, म्हणजे सिंगलमध्ये 24 इंच होईल. याच्या चारही बाजूने अशा प्रकारे टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकून झाल्यानंतर ना तुम्हाला हवी असेल ती तुमच्या आवडीची त्यावरती लेस लावून घ्या. लेस लावल्यामुळे त्याला अजूनही छान असा लुक येतो. व्हिडिओमध्ये तुम्ही शेवट पाहू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहात तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. नॉडला आपण खालच्या बाजूला जी बेल लावतो तशीच बेल मी इथे तयार करून घेतलेली आहे, फक्त त्याला मी नॉड नाही लावली. आणि साडीचा बरोबर मध्य काढून ते इथे त्या बेलचं टोक वरच्या बाजूला करून हातशिलाईने तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला खणाचा लुक येईल. त्यामुळे आपली साडी अजूनच छान दिसेल.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.